चला नमस्कार, सर्व लाडक्या बहिणीला अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी, खुशखबर आलेली आहे. सर्व जिल्ह्यात पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेले आहेत. आज 7वा हप्ता कोणकोणत्या जिल्ह्यात जमा झाला आहे, कोणत्या महिलेला मिळाला नाहीये, कोणाला मिळणार आहे उद्या, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे लाडकीला गुड न्यूज आलेली आहे. मंत्री आदिती तटकरे सुद्धा संपूर्ण माहिती दिली. आज लाखो महिलांच्या खात्यामध्ये 7वा हप्ता जमा झालेला आहे. 1500 रुपये ज्या महिलांना मिळालं नसेल त्या महिलांनी कमेंटच्या माध्यमातून उत्तर द्यायचे की आज पैसे जमा झाले नाही. तर बघूया तुम्हाला स्क्रीनशॉटचा संपूर्ण जिल्ह्याचा स्क्रीनशॉट, त्यासोबत कोणकोणत्या जिल्ह्यात 1500 बघा इथं पाहिलं असेल तर 1500 रुपये तुमच्या खात्यात आज 24 तारखेला जमा झालेला आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे बघा, डिअर कस्टमर डीबीटी मार्फत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, डीबीटीच्या अर्थात तुम्हाला पैसे मिळतात 1500 रुपये दिसतंय. त्यासोबत हे दुसरा एक स्क्रीनशॉट 1500चा आहे. त्याच्यानंतर हा एक 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेला. त्याच्यानंतर हा तिसरा एक आता रात्री 7:43 हा एक स्क्रीनशॉट पाठवलेला आहे. हा बीडचा स्क्रीनशॉट आहे. बीड या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. एकंदरीत 1500 रुपये बीडमध्ये जमा झालेले आहे. ठीक आहे, क्रेडिट झालेले आहेत. त्यामुळे बीडचे 7:43 पर्यंत पैसे जमा झालेले आहेत. त्यानंतर हे 1500 रुपये सकाळी जमा झालेले महिलांच्या खात्यात आहे. एकंदरीत सकाळी 8 ते रात्रीच्या 8 वाजेपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये तुम्हाला जमा झालेत. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा झालेत, कोणत्या जिल्ह्यात अजून पैसे आले ते सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. 7वा हप्ता आज अनेक महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. 1500 सुद्धा कोणकोणत्या जिल्ह्यात झाली याची सुद्धा तुम्हाला माहिती या अगोदर सुद्धा दिली, परंतु अनेक महिलांचे कॉल आहेत, ठीक आहे, SMS आहेत, तर सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवा. आता हे जे काही जिल्हे दाखवणार आहे या जिल्ह्यात तुम्हाला पैसे जमा झालेले आहेत. बघा तुमचा 7वा हप्ता कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहे, झालाय आणि उद्याच्याला कोणत्या होणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. आता ही संपूर्ण तुम्हाला जिल्ह्याची लिस्ट आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर संपूर्ण जिल्हे ज्यांना मिळाले ते जिल्हे आहेत. आता नागपूर जिल्ह्यामध्ये बघा, नागपूर विभाग आहे, या नागपूर विभाग वर्धा जिल्ह्यात पैसे मिळाले, भंडारा नाही मिळाले, गोंदिया नाही मिळाले, चंद्रपूरला मिळाले, गडचिरोलीला अजून नाही मिळाले, ठीक आहे, नागपूरला नाही मिळाले. त्यासोबत जर अमरावती जर पाहिलं असेल तर अमरावतीमध्ये पैसे आलेले आहेत. अमरावती प्रॉपर अमरावती हा जो जिल्हा आहे या अमरावतीमध्ये पैसे आलेले आहेत, अकोल्यात पैसे आले, बुलढाण्यात पैसे आले, यवतमाळ आहेत, पण वाशिममध्ये अजून पैसे आलेले नाही. त्यासोबत जर पाहिलं असेल छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात छत्रपती संभाजीनगरमध्येच पैसे आलेले नाहीयेत. बीडला रात्री 7:43 वाजता बीडमध्ये पैसे आले, जालन्याला आले, धाराशिवला आले, लातूरला आले, नांदेडला काही ठिकाणी आले नाहीत, हिंगोलीला आले आणि परभणीला सुद्धा पैसे आलेले आहे. कधीचे? आजचे. उद्याच्याला ज्या ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यात पैसे आले नाही त्या जिल्ह्यात उद्याच्याला सुद्धा पैसे जमा होणार. आता इथे जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा नाशिकमध्ये पैसे आलेले नाहीयेत अजून, धुळेमध्ये आलेले आहेत, नंदुरबारला आलेले नाहीत, जळगावमध्ये आलेले नाहीत, नगरमध्ये आलेले नाहीत. नाशिक विभागामध्ये एवढ्या ठिकाणी जिल्ह्यात पैसे पुण्यामध्ये स्वतः पुणे जिल्ह्यामध्ये या पुण्यामध्ये सुद्धा पैसे आलेले नाही. पुण्यामध्ये नाही आले, सातारामध्ये नाही आले, सांगलीमध्ये आलेले, सोलापूरला नाही आले, कोल्हापूरला नाही आले.
एकंदरीत पुणे जिल्ह्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, सांगलीला आले, बाकीच्या ठिकाणी पैसे जमा झालेले नाहीत. आता मुंबई शहरचा विचार केला, मुंबई शहर नाही, उपनगर नाही, ठाण्याला सुद्धा पैसे आले नाही, पालघरला पैसे आलेले आहेत, रायगडला आलेले आहेत, रत्नागिरीला आहेत, सिंधुदुर्गला काही ठिकाणी पैसे आलेले आहेत. ही संपूर्ण तुमच्या जिल्ह्यावर लिस्ट आहे. त्या जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्याला पैसे जमा झालेत आणि कोणत्या जिल्ह्यात पैसे उद्याच्या, ज्या जिल्ह्यात आज तुम्हाला पैसे आले नाहीये त्या जिल्ह्याला तुम्हाला उद्या पैसे जमा होतील. संपूर्ण तुमचे संपूर्ण डिटेल सगळी जिल्ह्याची माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये बघा वर्धा, रायगड, रत्नागिरी, अकोला, हिंगोली, गोंदिया, धाराशिव तुम्हाला पैसे त्या ठिकाणी आलेले आहेत. धुळे, जालना, परभणी, लातूर, चंद्रपूर, पालघर पैसे आले संपूर्ण जिल्ह्यात. आता राहिलेले जे कुठले जिल्हे सांगितले तुम्हाला गोल गोल केलेले, या जिल्ह्यामध्ये तुमचे पैसे उद्याच्याला सर्वांना सकाळी पैसे जमा होतील, काळजी करू नका. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, इकडे वाशिमला, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर हा नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर आहे, त्यांना सुद्धा पैसे उद्या जमा होऊन जातील. नाशिकला जमा होतील, नंदुरबारला होतील, जळगावला होतील, नगरला पैसे जमा होतील. त्यासोबत सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पुण्याला सुद्धा उद्याच्याला पैसे जमा होतील. इकडे ठाण्याला जमा होतील. ठीक आहे, मुंबई शहर, उपनगर या ठिकाणी कोणी फॉर्म भरला असेल तिथे सुद्धा पैसे जमा होतील. म्हणजे एकंदरीत या जिल्ह्यात तुमचे जे पैसे आहेत ते जमा होतील आणि आज झालेले जमा उद्याच्याला सकाळी तुमच्या सर्व महिलांच्या खात्यात जमा होतील. एकच अट अशी आहे की तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह असावं त्याच महिलांना. आता काही महिलांना 500 जमा झाले, काही महिलांना 1500 जमा झाले, काही महिलांना 3000 जमा झाले, काही महिलांना 6000. आता 3000 कोणाला जमा झाले ज्यांना डिसेंबर जानेवारीचा हप्ता मिळाला, 6000 कोणाला जमा झाले ज्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी म्हणजे ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, ऑक्टोबरमध्ये अप्रूव्हल झाला, अशा महिलांना 6000 जमा झाले. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे सगळ्या महिलांपर्यंत नक्की हा व्हिडिओ पाठवा आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल, सबस्क्राईब नसेल केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून द्या. ठीक आहे, खूप महत्त्वाची ऑथेंटिक माहिती तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचत असतो. ठीक आहे, थांबतोय. काही प्रश्न असेल तर कमेंटच्या माध्यमातून विचारा. त्यासोबत अजून त्या ठिकाणी तुमचे काही प्रश्न असतील, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाते.